त्यामुळे तनुजाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आता काही जणांचं असं म्हणणं आलं होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी का उभं राहायचं, तर त्या सर्व लोकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे का उभं राहायचं, कारण या ठिकाणी आपल्या ज्या बांधवांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांचा ऑलरेडी या ठिकाणी ओबीसी मध्ये या ठिकाणी समावेश झालेला आहे. आणि मला आनंद वाटतो की आमच्या गावाच्या बाजूला एक कुंडी गाव आहे आणि त्या कुंडी गावामध्ये आपल्या मराठा बांधव ज्यांचं ओबीसी मधून या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, हे आपल्या सेलू जवळचं गाव आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे श्रेय कोणाला जात आहे? हे सगळं श्रेय या ठिकाणी दादाला जात आहे, कारण की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांचा या ठिकाणी त्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र भेटतंय. मग कोणी काहीही म्हणो, आपण शंभर टक्के दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे का उभे आहोत? कारण आपल्याला माहिती आहे की दादा या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के आरक्षणाचा लढा जिंकूनच देणार आहेत. हा ठाम विश्वास सर्व गरजवंत मराठ्यांचा दादांवरती आहे आणि म्हणूनच या ठिकाणी गरजवंत मराठे दादाच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आपण पाहिलं असेल, दोन भावांचं सख्या भावाचं कधी जमत नव्हतं, परंतु आज आपण पाहिलं असेल एक पुण्यामध्ये असणारा मराठा बांधव असेल आणि दुसरा छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारा मराठा बांधव असेल, आणि दोन्ही मराठा बांधव जर या मानवतच्या शहरामध्ये असणाऱ्या सभेमध्ये जर आले असतील तर त्या दोघांना आपण दोघे जण सख्खे भाऊ आहेत ही फिलिंग या ठिकाणी निर्माण होते. आणि याचं सगळं श्रेय कोणाला जातंय तर ते मनोज जरांगे पाटील यांना या ठिकाणी जातंय. कारण मी रोज आमच्या वकील बांधवांच्या रोज संपर्कात असतो, त्यांच्याकडून या ठिकाणी आम्हाला मिळालेला हा निरोप आहे, त्यांच्याकडून मिळालेली ही माहिती आहे की भावा भावाचे जे धुऱ्यासाठी लागणारे भांडणं आहेत त्याची संख्या या ठिकाणी मागच्या सहा महिन्यामध्ये बिलकुल कमी झालेली आहे. आणि याचं सगळं श्रेय कोणाला जातंय तर ते मनोज जरांगे पाटील म्हणजे आपल्या दादाला या ठिकाणी जातंय. कारण सध्या जर आपण पाहिलं असेल आरक्षणापेक्षा आता आपल्याला आपली एकी या ठिकाणी महत्वाची आहे आणि आपली जर एकी असेल, आपले सर्व मराठा बांधव आता आपण जसं एका ताकदीनं एकजूट आपली आपण या ठिकाणी कायम ठेवलेली आहे, ही जर एकजूट आपण शेवटपर्यंत शेवटपर्यंत कायम ठेवली, आरक्षण आपल्याला शंभर टक्के मिळणारच आहे. परंतु त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते राजकारण सुद्धा या ठिकाणी आपल्या एकजुटीवरती अवलंबून आहे. त्यामुळं आपल्याला आपल्या हक्काचं जर आरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. अवघ्या काही वेळामध्ये दादाचं निश्चितच या ठिकाणी आगमन होणार आहे. दादांचं आगमन झाल्यानंतर आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी दादांचं स्वागत करणं गरजेचं आहे. आणि दादा आल्यानंतर कोणीही या ठिकाणी उठणार नाही आणि जाग्यावर बसून टाळ्या वाजून जयघोषामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण दादांचं स्वागत करणार आहोत. आणि आजूबाजूला थांबलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, कृपया आपण इकडं तिकडं न थांबता समोरच्या बाजूला मैदानामध्ये आपल्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी कृपया आपण आजूबाजूला न थांबता समोरच्या बाजूला बसण्याची व्यवस्था केलेली आहे तर तिथे येऊन आपण या ठिकाणी निश्चितच बसावं, कारण आपल्या बसण्याची व्यवस्था या समोरच्या बाजूला असणाऱ्या मैदानामध्ये करण्यात आलेली आहे.
अवघ्या काही वेळातच अरविंद भाऊ आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आपल्यासमोर शाहीर म्हणजे या ठिकाणी गीत सादर करणारच आहेत. खरंच अरविंद भाऊचं आणि त्यांच्या संचाचं पुन्हा एकदा मी मनापासून सकल मराठा समाज मानवत तालुका मानवत तालुका यांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्व माझ्या बसलेल्या मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती आहे आणि माता भगिनींना माता भगिनींना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी दादांचं आगमन होणार आहे. आपण आतापर्यंत जसं शांत बसलात तसंच आपण सहकार्य करावं ही आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती. आणि पुन्हा आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सरकार दडपशाहीचं काम करतंय, आपला आवाज दाबण्याचा या ठिकाणी काम प्रयत्न करतायत, परंतु आपण सुद्धा त्यांनी केसेस दाखल करू किंवा अन्य या ठिकाणी चुकीचे गुन्हे आपल्यावरती दाखल केले तरी सुद्धा आपले सर्व मराठा बांधव या ठिकाणी पूर्ण ताकदीनं हा लढा या ठिकाणी लढतायत. आणि मानवत तालुक्यामध्ये असणाऱ्या मी माझ्या मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या मुलांवरती जर चुकीचे गुन्हे दाखल होत असतील, रस्ता रोकोचे गुन्हे दाखल होत असतील, तर कृपया ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय तेवढ्यांनीच त्याच्यामध्ये सहभागी न होता या मानवत तालुक्यामध्ये आणि या मानवत शहरामध्ये जेवढे मराठा बांधव आहेत त्यांनी पूर्ण ताकदीने या ठिकाणी त्या याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. ज्या ज्या मुलांवरती ज्या ज्या बांधवावरती आपले गुन्हे दाखल झालेले आहेत त्या सर्व बांधवांना आपण या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे, कारण की ते गुन्हे आपल्यासाठी या ठिकाणी नोंदवत असतात. संपूर्ण समोर असणाऱ्या सर्व माता भगिनींना आणि भावांना विनंती आहे, कृपया आपण जाग्यावरतीच बसायचं आहे. अवघ्या पाच मिनिटांमध्ये अरविंद भाऊ या ठिकाणी त्यांचा शायरीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करणार आहेत. त्याचबरोबर अवघ्या दहा ते वीस मिनिटांमध्ये दादांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळं कुणीही जाग्यावरून हलू नका ही आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी सकल मराठा समाज मानवत तालुका यांच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी खूप खूप कौतुक करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या विराट सभेसाठी या ठिकाणी आवर्जून आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मन भरून या ठिकाणी कौतुक. आपले अरविंद भाऊ त्यांचा.